झटपट उपाय आयुर्वेदात कुठला आहे का केस व्यवस्थित ठेवण्यासाठी?
सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात सोपा उपाय केस टिकवायचे असतील तर तो फ्रीमध्ये आहे आणि तो म्हणजे 4-4 थेंब तेल रोज केसांच्या मुळांना हलक्या हाताने लावणं. आयुर्वेद सांगतो शिरः श्रवण पादेषु तम विशेषेण शीलयेत. बरं, हे दिनचर्येत आलंय. दिनचर्या म्हणजे रोज करण्याच्या गोष्टी, संडेचर्येत नाही आलं <laughs> की आपल्याकडे दर शनिवारी नाही तर मोठा मालिशचा कार्यक्रम असतो आणि दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी केस धुवायचे. स्त्रियांचा तर महिला वर्गाचा पर्टिक्युलरली हा प्रोग्राम असतो की शनिवारी रात्री किंवा रविवारी सकाळी भरभरून तेल लावतात आणि मग त्याच्यानंतर ते तेल धुण्यासाठी शॅम्पू जास्त वापरतात. आता केस धुवायचे नाही आहेत, त्यांना तेल धुवायचं आहे. मग एवढं तेल आपण लावतोच कशाला की जे काढण्यासाठी 4-4 शॅम्पू लागतील. तुमच्या घरात एखादं लहान बाळ आहे आणि तुम्हाला वेळ नाहीये म्हणून त्याला तुम्ही रोज जेवण देत नाही आहात आणि रविवारी तुम्हाला सुट्टी आहे म्हणून भरपूर खा खा आता खा, आजच खाल्लं पाहिजे, असं नाही चालत ना. रोज जेवण करतो की नाही आपण, मग तसं केसांना सुद्धा रोज जेवण दिलं पाहिजे.